हाय फ्रेंड, तर हे बघा, आज मी बनवलेले आहे तर बाजरीच्या भाकरी. अरे सॉरी सॉरी, ही आहे बाजरीची भाकर. अशी मस्तपैकी कडक कडक भाजली बघा. आणि ही आहे पिवळ्याची भाकर. ही एकदम कडक नाही झाली, अशी झाली थोडीशी कडक. आणि ही पण शेकत आहे, ती पिवळ्याचीच आहे. आणि ही आहे ज्वारीची. बाजरी, ज्वारी, बाजरी आणि पिवळ्याची भाकर. ह्या दोन पिवळ्याच्या भाकरी आहेत. हे बघा, अशा मस्त पिकी भाजायला लागले. ही पण कडकच भाजली होती, पण कडक होतच नाही आहे. हिला पण कडकच भाजून घ्यायचं. तर अशा आमच्या ह्या भाकरी भाकरी झालेल्या आहेत. इथं भाजी बनवलेली आहे बघा, मस्तपैकी भाजी पण छान झालेली आहे, वास छान येईल. आणि इथं राईस आहे, भात.